matar pulao तर आवडतोय खायला, पण बनवायचा कसा? चला तर मग आजची रेसिपी आपली असणार आहे matar pulao कसा करायचा ते पाहणार आहोत. झटपट होते, कमी साहित्य लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. matar pulao बनवण्यासाठी इथं मी या ग्लासाने एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही वाटीच्या प्रमाणाने सुद्धा घेऊ शकता. तर हे तांदूळ आता आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे तांदूळ आणि एक 20 मिनिटं भिजत ठेवायचे. आता हे तांदूळ आता आपण स्वच्छ धुवून घेऊया.
इथं आता आपले तांदूळ 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत. या तांदळाला आता आपण एक 20 मिनिटं भिजत ठेवणार आहोत. आणि इथं मी लांब दाण्याचा बासमती राईस वापरलेला आहे, तुम्ही कोलमचा सुद्धा वापरू शकता.
एक कुकर गॅसवरती ठेवायचं आहे. एक 3 ते 4 चमचे आपण कुकरमध्ये तेल टाकून घेऊयात. थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आपलं तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण हे खडे मसाले घालणार आहोत. इथं मी एक मोठी विलायची घेतली, 2 दालचिनीचे तुकडे, एक लाल मिरची, 5 ते 6 काळे मिरे, 2 लवंग, हे 2 तमालपत्र. यापैकी तुम्ही एखादा मसाला जर तुमच्याकडे खडा मसाला जर नसेल तर स्किप केला तरी चालेल. व्यवस्थित परतून घ्यायचं याला. आणि यानंतर इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो उभा कट करून घेतलेला आहे, तो पण घालायचा आपल्याला. हा कांदा आपल्याला व्यवस्थित ब्राऊन रंगापर्यंत येईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा हा थोडासा कांद्याला रंग लाल येतोय. आता आपला कांदा हा व्यवस्थित तळला गेलाय. तर हा matar pulao बनवण्यासाठी अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनतो, झटपट होतो आणि खायला पण छान लागतो. आता या कांद्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. व्यवस्थित याला पण हलवून घ्यायचं आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आपल्याला.
आता यामध्ये एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं याला. आणि एक 10-12 काजूच्या पाकळ्या आपल्याला टाकायच्या. असेल तर तुम्ही टाका, नसेल तर स्किप केल्या तरी सुद्धा चालेल. आपल्या ह्या काजूच्या पाकळ्यांना थोडासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतायचंय, हलवायचंय आपल्याला ह्याला. आता आपला कांदा पण व्यवस्थित तळला गेलाय, काजूच्या पाकळ्या पण व्यवस्थित तळल्या गेल्या. आता ह्यामध्ये आपल्याला मटार टाकून घ्यायचे. एक ग्लास तांदळासाठी पाऊण ग्लास मटार. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे मटार तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. जर तुम्ही फ्रोझन मटार वापरत असाल तर एकच मिनिट परता. तांदूळ जे आहेत आपण भिजवलेले ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. पाणी व्यवस्थित ह्याच्यातलं काढायचे सगळं आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला. आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला तेलामध्ये हे तांदूळ परतायचे. याच्यामुळे काय होईल की आपला भात जो आहे तो व्यवस्थित असा मोकळा होईल. तर 20 मिनिट आपण तांदूळ भिजवलेले आहेत हे पाण्यामध्ये, ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये मीठ घालून घेऊयात. इथं 1 चमचा मी मीठ घातलेला आहे. तुम्ही कमी जास्ती सुद्धा तुम्हाला जर चवीनुसार तुमच्या करू शकता, पण 1 ग्लास तांदळाला 1 चमचा मीठ पुरेसं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हलक्या हातानेच हलवायचे तांदूळ. जास्त जर आपण हलवलं तर तांदूळ हे तुटू शकतात. 1 ग्लास तांदळासाठी आपल्याला इथं 1.25 ग्लास पाणी ओतायचं ह्याच्यामध्ये. आता ह्या पाण्याला एक आपल्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. तर गॅसची फ्लेम मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे आपल्याला.
आता आपल्या पाण्याला इथं उकळी छान आलेली आहे. व्यवस्थित त्याला एकदा हलवून घ्यायचे आपल्याला आणि कुकरचं झाकण लावायचं आपल्याला. कुकरचं झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला आता. आणि कुकरची आपल्याला एकच शिट्टी घ्यायची आणि मग गॅस बंद करायचा आहे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. एक शिट्टी झालेली आहे, आता आपण गॅस बंद करूया आणि एक 5 मिनिटं हे कुकर थंड होईपर्यंत आपण थांबूया. कुकर आता आपला थंड झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण काढूया. बघू शकता इथे किती सुंदर असा आपला matar pulao तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. तो आणखीन एका अशाच रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.